नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील आघाडीच्या अभिनेत्रीसोबत अत्यंत वाईट घटना घडलेली असून तिच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. स्वराज्य रक्षक संभाजी, आई माझी काळूबाई अशा अनेक मालिकेतून आपल्या अभिनयाची जादू चालवणारी मराठमोळी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड. प्राजक्ता गायकवाड यांनी फारच कमी वेळात मोठी लोकप्रियता मिळवलेली आहे. चाहते सतत त्यांच्याबद्दल जाणून घ्यायला उत्सुक असतात. परंतु आज अभिनेत्री अतिशय दुःखात असून त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीचं दुःखद निधन झालेलं आहे. अभिनेत्रीने आपल्या जवळच्या व्यक्तीला गमावलेलं असून त्यांनी सोशल मीडियावर नुकतीच एक पोस्ट शेअर केलेली आहे. अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांच्या आजोबाचं निधन झालेलं आहे. प्राजक्ताच्या आजोबा हे अभिनेत्रीच्या खूपच जवळ होते, त्यामुळे अभिनेत्री फारच दुःखी आहे. प्रत्येक व्यक्तीला आपले आजी आजोबा फारच प्रिय असतात. त्यांच्याशी आपल्या नातवंडाचं एक वेगळंच नातं असतं, कारण हेच आजी आजोबा प्रत्येक नातवंडाचे पहिले मित्र असतात. मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांच्या आजोबांना भावपूर्ण श्रद्धांजली.